जय ओबीसी. आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने दीक्षाभूमी येथून जनजागृती रथयात्रा ही प्रारंभ होत आहे. पहिला टप्पा जो आहे, हा पहिला टप्पा दीक्षाभूमी ते बुट्टीबोरी, बुट्टीबोरीला सभा आहे. त्यानंतर टाकळघाट, कानोलीबारा, हिंगणा, डिगडो, निलडो आणि वाडीला रात्री 7 वाजता सभा आहे. मित्रांनो, ही जी जनजागृती आहे ही आपल्या ओबीसींची बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने जातनिहाय जनगणना करावी व केंद्र सरकारने ओबीसीचे स्वतंत्र मंत्रालय स्थापित करावं याकरिता आहे. आणि सर्वात जास्तीत जास्त ओबीसी बांधवांना नम्र विनंती आहे की आपापल्या तालुक्यात जास्तीत जास्त ओबीसींनी जुडाव, हीच माझी नागपूर जिल्हा अध्यक्ष या नात्यानं हात जोडून नम्र विनंती आहे. जय ओबीसी, जय संविधान.
जय ओबीसी, जय संविधान. नमस्कार. ओबीसी जनजागृती रथयात्रा आज दिनांक 31/1/2024ला दीक्षाभूमी येथून संपन्न होत आहे, सुरुवात होत आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राजूभाऊ चौधरी, आमचे नागपूर जिल्ह्याचे महासचिव नानाभाऊ लापकाले, तसेच आमचे नागपूर जिल्ह्याचे प्रसिद्धी प्रमुख गजानन भाऊ ढाकुलकर, हिंगणा तालुक्याचे युवाचे अध्यक्ष आमचे मित्र अरुणभाऊ कैकाडे, हिंगणा तालुक्याचे उपाध्यक्ष आमचे तुषारभाऊ दुर्बुडे, मी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा युवा अध्यक्ष अनिल चांदपूरकर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष स्लम फाउंडेशन अनिल चांदपूरकर, दीक्षाभूमी येथून ओबीसी जनजागृती यात्रा रथयात्रा ही आपण काढणार आहोत. तिथनं बुट्टीबोरीला सभा आहे. सभेनंतर टाकळघाटला टाकळघाट, कानोलीबारा, देवडी सावंगी, त्यानंतर हिंगण्याला लल्लूसाई चौक येथे प्रत्येक ठिकाणी स्वागत होणार आहे. त्या माध्यमातून राष्ट्रीय ओबीसी महासंघ आपल्या ओबीसी समाजाला जागृत करण्यासाठी ही रथयात्रा आहे. त्यानंतर महाजनवाडी, वानाडोंगरी इथे स्वागत होणार आहे, डिगडोदेवी येथे स्वागत होणार आहे आणि वाडीला सभा आहे. मी GD न्यूजच्या या माध्यमातून मी सर्वांना कळकळीची विनंती करते, राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे नागपूर जिल्ह्याचे युवा अध्यक्ष या नात्याने राजूभाऊ चौधरी यांच्या वतीने, सर्व माझ्या मित्र परिवाराच्या वतीने मी सर्वांना ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती करते की आजपासून जी आपली रथयात्रा चालू होत आहे, तर या रथयात्रेमध्ये सर्वांनी जास्तीत जास्त ओबीसी बांधवांनी सहभागी व्हावं व आपल्या ओबीसीची ताकद काय आहे ही आपण दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला दाखवावंच लागेल. कारण येणारी पिढी हे सुद्धा आपल्याला कधी माफ करणार नाही. जर आज आपण जागे झालो नाही तर भविष्यात आपल्याला याचा खूप मोठा पस्तावा होणार आहे. त्यासाठी ही आपली जनजागृती रथयात्रा आहे. या रथयात्रेसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनरावजी तायवाडे साहेब हे सुद्धा रथयात्रेमध्ये 5 दिवस, 5-6 दिवस ही रथयात्रा आहे. 5 तारखेला कामठी येते, शेवट कामठी येथे सभा आहे. तर माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, या रथयात्रेमध्ये पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये ही रथयात्रा फिरणार आहे, तर सर्वांनी यावे व या रथयात्रेला चांगल्यात चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्यावा, सहभाग घ्यावा व आपल्या ओबीसीच्या हक्कासाठी आपण जे लढून राहिलेलो आहे, कारण बिहारच्या धर्तीवर आपली महाराष्ट्राची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. अनेक प्रश्न आहे, तर ह्या प्रश्नासाठी आपल्याला सर्व ओबीसी बांधवांना जागृत व्हावं लागेल. जय ओबीसी, जय ओबीसी, जो ओबीसी की बात कहेगा
जय ओबीसी, जय ओबीसी. वही देश में राज करेगा,
जो ओबीसी की बात कहेगा
वही देश में राज करेगा.
नमस्कार.